नमस्कार, मी डॉक्टर शोभा अरुण उंचेगावकर, औरंगाबाद. श्रीकृष्ण मित्रवृंदा विवाह. वसुदेवाला जरादेवी नावाची एक बहीण होती. ती अवंतीपूर येथील राजाला दिलेली होती. त्या जरादेवीला विदू व यदू असे दोन पुत्र व मित्रवृंदा नावाची एक कन्या होती. ही मुले मोठी झाल्यावर त्यांचा पिता मरण पावला. पुढे मित्रवृंदेला तारुण्यावस्था प्राप्त झाल्यावर तिच्या भावांनी तिचे स्वयंवर करण्याचे ठरविले व देशोदेशीच्या राजांना निमंत्रण पत्रिका पाठवल्या. मित्रवृंदेच्या मनातून श्रीकृष्णालाच वरायचे होते. ती अहर्निशी त्याचे चिंतन करीत होती. मित्रवृंदेचा भक्ती पाहून श्रीकृष्णाला जरी आमंत्रण नव्हते तरी तो स्वयंवराला येण्यासाठी निघाला. इकडे स्वयंवर मंडपात मित्रवृंदेचे मनाची स्थिती फार चमत्कारिक झाली होती. पण इतक्यात कृष्णाचा रथ येऊन दाखल झाला. कृष्णाचा रथ पाहताच मित्रवृंदेने आपल्या हातातील पुष्पमाळा दुरूनच त्याच्या रथावर फेकून दिली. मग त्याचबरोबर श्रीकृष्ण रथाखाली उतरले व मित्रवृंदेला रथात बसवून द्वारकेकडे निघाले. हा प्रकार पाहून मित्रवृंदेचे बंधू व इतर राजे महाराजांना फार संताप आला व ते आपले सैन्य घेऊन श्रीकृष्णाच्या रथामागे धावले. परंतु श्रीकृष्णाने त्या सर्वांना जर्जर करून मागे परतवले व मित्रवृंदेला घेऊन मोठ्या जयश्रीने द्वारकेमध्ये परतले. तिच्याशी त्याने यथाविधी विवाह केला. रुक्मिणी, सत्यभामा, जांबवती व कालिंदी यांच्या इतकाच तिलाही कृष्णाने मान दिला. याप्रमाणे मित्रवृंदा विवाहाची हकीकत सांगितल्यावर. जय श्रीकृष्ण.